Audio Jungle. Audio Jungle.
सांदीपनी गुरुकुल पायदिंडी सोहळ्याचे सर्वत्र उत्साहात स्वागत. संगमनेर तालुक्यातील घुलेवाडी येथील सांदीपनी गुरुकुल व पंचकृषीच्या वतीने माऊली ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी सोहळ्यानिमित्ताने हरिभक्तपरायण रोहिदास महाराज बर्गे, स्वरभास्कर हरिभक्तपरायण अनंत महाराज काळे व मृदंग अलंकार राम महाराज पवळ यांच्या मार्गदर्शनाखाली पायदिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. पायदिंडी सोहळ्याचे सर्वत्र उत्साहात स्वागत होत आहे. आनंदवाडी येथील सामाजिक कार्यकर्ते मुरलीधर पाटील सरोदे यांच्या वस्तीवर निवास व्यवस्था होती. तेथे युवा कीर्तनकार हरिभक्तपरायण समर्थ महाराज ठाकरे यांचे कीर्तन झाले. सदर कार्यक्रमास सुकेवाडीचे उपसरपंच सुभाषराव कुटे, युवा उद्योजक गणेश वरपे, स्वामी समर्थ मंडपचे संचालक भाऊसाहेब सातपुते, रंगनाथ माने, विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे चेअरमन भाऊसाहेब पानसरे, प्रदीप ढमाले आदी उपस्थित होते. घारगाव येथील गुरुदत्त स्वामीलचे संचालक कैलास सातपुते यांनी सकाळची भोजन व्यवस्था केली होती. तेथे हरिभक्तपरायण विलास महाराज कुटे यांचे प्रवचन झाले. घारगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक हेमंत थोरात यांनी यावेळी पालखीचे पूजन केले. सदर कार्यक्रमात वसंत लॉन्सचे संचालक उद्योजक गोरखशेठ कुटे, विलास सातपुते, निवृत्ती सातपुते, नानासाहेब नेहे आदी मान्यवर उपस्थित होते.
करत असतात.
लोकसंवाद न्यूज चॅनेल मार्गदर्शक पत्रकार संदीप सातपुते सहप्रतिनिधी लहू सातपुते यांनी संकलित केलेला वृत्तांत आपण पाहूया.
आता परमार्थामध्ये बरेचसे लोक असे असतात, 60 वर्षाच्या पुढे लोक परमार्थामध्ये पदार्पण करत असतात. माने काका लोक आम्हाला म्हणत असतात, महाराज लोक चलेच चंद्रावर आणि तुम्ही धोत्रावर आणि या वयात, लोक म्हणत असतात आम्हाला. त्यांना काय माहिती या वयामध्ये परमार्थ क्षेत्रामध्ये किती आनंद आहे. जीवनामध्ये जर खरा आनंद प्राप्त करून घ्यायचा असेल तर परमार्थामध्ये यावं लागतं, परमार्थामध्ये यावं लागतं, भगवंताचं भजन करावं लागतं, भगवंताची भक्ती करावी लागते, भगवंताचं नामस्मरण करावं लागतं. गंमत अशी आहे, आमचं बालपण खेळण्यात जातं, तारुण्यपण मान कमवता पैसा कमवता जातं आणि म्हातारपणामध्ये आम्हाला देवाच्या पायऱ्या दिसतात. म्हातारपणामध्ये तो देव आठवतो. घरच्यांनी हाकलून दिलेलं असतं, घरचे बरं पाहत नसतात. एक मनुष्य सातारा जिल्ह्यामध्ये ब्रह्मचैतन्य महाराज
गती मनोमार्ग गती आकळावा श्रीपती येणे पंथी. म्हणजे जर तुम्हाला भगवंताला आकळायचं असेल, भगवंताला जर आपलंसं करून घ्यायचं असेल तर संतांच्या संगतीतच राहावं लागेल. म्हणजे आपल्याला जर भगवंताला प्राप्त करायचं असेल तर म्हणजे संत भेट ही महत्वाची गोष्ट. मग तुम्ही म्हणशाल महाराज आम्हाला जर संत भेट झालीच, म्हणजे आपल्याला जर संत भेट झालीच तर काय होतंय? अभंगाचं प्रथम चरण. संत चरण करायचे. आता कोणी?
रखुमाई.
आज या ठिकाणी अतिशय आनंदमय वातावरणामध्ये आपल्या दिंडीचं पदार्पण आमच्या भूमीमध्ये झालं. मी आपणा सर्वांचे आभारच मानतो. आणि श्री क्षेत्र घुलेवाडी ते श्री क्षेत्र आळंदी पायी दिंडी सोहळा हा तुम्ही माझ्या माहितीप्रमाणे हे तुमचं दुसरं वर्ष, तांगडे महाराजांचं यापूर्वी होतंच, पण आता नवीन करोनाच्या काळात काही दिवस थांबल्यामुळं पुन्हा आता नवीन चालू झालं. हे दुसरं वर्ष आहे तुमचं. मागच्या वर्षी तुम्ही आम्हाला सेवा करायची संधी दिली, यावर्षी बी आम्हाला सेवा करायची संधी दिली. त्यामुळे मी राम महाराज, अनंत महाराज काळे आणि आपल्या महाराज शेख साहेबांचं स्वागतच करतो. आणि ठाकरे महाराज हे अतिशय ठाकरे शैलीमध्ये त्यांनी आपलं कीर्तनाचं छोटेसे छोटेखानी कीर्तन वा केलं. मी ठाकरे महाराजांना टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया. आणि आता वेळ बी भरपूर झालेला आहे. पाहुणे.
उपस्थित आहे. सर्वांचे मी आभार मानतो. तुकाराम बाबा असतील, रामनाथ महाराज राऊत असतील, सर्वांचेच मी आभार मानतो. आपल्या या दिंडीचं सोशल मीडियाला ज्यांच्या माध्यमातून प्रक्षेपण केलं जातं किंवा त्याचे व्हिडिओ टाकले जातात, आपल्या गुरुकुलातील नितीन महाराज तांबे यांचा श्री विठ्ठला नावाचा चॅनल आणि सुकेवाडी गावातील संदीप दादा सातपुते आणि लहू सातपुते यांच्या माध्यमातून जो पत्रकारितेचा चॅनल चालवला जातो, या माध्यमातून आपल्या दिंडीला प्रसिद्धी देण्याचं काम हे करत असतात. आणि म्हणून लहू सातपुते असतील, संदीप सातपुते सर असतील, या सर्वांचे मी आभार मानतो. दिंडीच्या खरं तर हे सगळे दिंडी समितीतले मेंबर आहेत, तरीसुद्धा सर्वांचे आभार आहे. पुनश्च एकदा ज्यांनी आपली आजची निवासाची व्यवस्था आणि अन्नदानाची सेवा दिलेली आहे, सरोदे साहेबांचं या ठिकाणी मी आभार मानतो. आणि ज्यांच्या माध्यमातून या ठिकाणी स्वयंपाक शिजवण्याचं काम आचार्य म्हणून.